कोविडची लस अतिशय सुरक्षित असल्याचा दावा करण्यात आला असला तरी कोविड लसीनंतर हृदयविकारानं मृत्यू पावणाऱ्यांची संख्या मात्र वाढली आहे. गेल्या 10 वर्षातील गोव्यातील मृत्यूचा आकडा बघितला असता हृदयविकाराच्या झटक्यानं सर्वाधिक मृत्यू हे 2021 साली झाल्याचं स्पष्ट झालंय. 2021 पासून हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्युमुखी पडणाऱ्यांच्या संख्येत वेगानं वाढ होत चालली आहे. यामागची कारणं शोधली पाहिजेत असं मत डॉक्टर शेखर साळकर यांनी व्यक्त केलंय. टाकूया याच गंभीर विषयावर एक नजर. 2015 ते 2024 या 10 वर्षांच्या काळात हृदयविकारामुळं 44,101 व्यक्तींचा मृत्यू झाला. याचाच अर्थ गोव्यात महिन्याला सरासरी 367 आणि दिवसाकाठी सरासरी 12 जणांचा मृत्यू हा केवळ हृदयविकारामुळे होत आहे. 2015च्या तुलनेत 2024मध्ये हृदयविकारामुळे मृत्यू झालेल्यांची संख्या 22.58% वाढली आहे. या 10 वर्षांच्या कालावधीत 2021मध्ये सर्वाधिक म्हणजे 5,568 जणांचा मृत्यू हृदयविकारानं झाल्याचं स्पष्ट झालंय. या दरम्यान कोविडची लाट आली होती. त्यानंतर 2024मध्ये हृदयविकारामुळे 10 वर्षातील दुसऱ्या सर्वाधिक मृत्यूंची नोंद झाली आहे. वर्षनिहाय आकडेवारी बघितली तर 2015मध्ये हृदयविकारामुळे 3,804 लोकांचा मृत्यू झाला होता. 2024मध्ये ही संख्या 4,663 इतकी झाली होती. 2016मध्ये हृदयविकारानं 4,100 जणांचा मृत्यू झाला. 2017मध्ये 4,013, 2018मध्ये 4,025, 2019मध्ये 4,586, 2020मध्ये 4,392, 2022मध्ये 4,361 तर 2023मध्ये 4,589 जणांचा मृत्यू हा केवळ हृदयविकारानं झाला होता. महिलांच्या तुलनेत पुरुषांमध्ये हृदयविकारानं मृत्यू पावणाऱ्यांचं प्रमाण अधिक आहे. 10 वर्षात 23,249 इतक्या पुरुषांचा तर 20,852 इतक्या महिलांचा मृत्यू हा हृदयविकारामुळे झाला आहे. शहरी आणि ग्रामीण भागांची तुलना केल्यास ग्रामीण भागात हृदयविकारानं आणि हृदयविकाराच्या धक्क्यानं मृत्यू होण्याचं प्रमाण जास्त आहे. 2024मध्ये गोव्याच्या शहरी भागात हृदयविकारामुळे झालेल्या एकूण मृत्यूपैकी 3,486 मृत्यू हे ग्रामीण भागातील आहेत, तर 1,177 मृत्यू हे शहरी भागातील होते. बदलती जीवनशैली, सकस आहाराचा अभाव, व्यसनाधीनता अशा विविध कारणांमुळे राज्यात हृदयविकारानं मृत्यू पावणाऱ्यांची संख्या वाढत आहे. गोव्यात हृदयविकारानं होणारे मृत्यू हा संशोधनाचा विषय बनलाय असं मत डॉक्टर शेखर साळकर यांनी व्यक्त केले. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.